नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत एका अशा जागी जिथे इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग तिन्ही एकत्र भेटतात आणि श्रावणात तिथे जाणे म्हणजे जणू स्वर्गच. ते ठिकाण म्हणजे राजमाची येथील गोधनेश्वर मंदिर. चला तर मग आजचा आपला हा खास प्रवास सुरू करूया. आज सकाळचं वातावरण मस्त आले. पुण्यातून लोणावळ्याकडे जाताना डावीकडे उजवीकडे दिसणारी शेतं, टेकड्या आणि मधूनच येणारा थंड वारा मन फ्रेश करतं. लोणावळ्यात आलो की एक वेगळीच एनर्जी मिळते. चहाची टपरी, गरम वाफाळता वडापाव आणि ट्रेकिंग ग्रुप्सचा आवाज जणू सगळं काही ॲडव्हेंचरसाठी तयार होतंय असे दिसते. पुण्यावरून जाताना आपल्याला दोन टोल लागतात आणि लागते मग पुढे लोणावळा मधील ट्रॅफिक. वीकेंड असल्यामुळे हे साहजिकच आहे. लोणावळ्यातून पुढे साधारण सोळा अठरा किमीचा रस्ता राजमाची गावाकडे जातो. आपल्याला आता लोणावळ्यातून राजमाची पॉइंटकडे वळायचे आहे. मंडळी, हा पॉइंट लक्षात ठेवावा लागेल. गुगल मॅपने देखील लक्षात ठेवू शकतात, कारण इथे कुठलाही बोर्ड लावलेला नाही. मंडळी, राजमाची येथे जाण्याचा संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्कीच बघा. मंडळी, मागच्या वेळेस आपण स्कूटीवरून गेलो होतो, तो अनुभव तुम्ही घेतला असेलच. आज आपण कारने जात आहोत. बघूयात काय काय गमती जमती बघायला मिळतात. इथे रस्ते अरुंद आहेत, त्यामुळे कार असल्यास कुणाला तरी माघार घ्यावीच लागते, तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे आम्ही सर्वांना पुढे जाऊ दिले आणि निवांत आपली जर्नी सुरू ठेवली.
गोधनेश्वर मंदिर इथं पोहोचण्यासाठी लागणारा प्रवास खूपच सुंदर आहे. दोन्ही बाजूने दिसणारी हिरवीगार झाडं, शेत आणि रस्त्यात लागणारी छोटी गावं हे सगळं मनाला ताजंतवानं करतं. मित्रांनो, प्रवास करताना जाणीव होते की आपण कुठेतरी खास जागी चाललो आहोत. अशा सुंदर आणि गार वातावरणात चहा म्हणजे सुख. चहा आणि पाऊस काहीतरी वेगळीच मजा होती. हो, पण निसर्गाची काळजी घेत घेतच आम्ही आनंद घेतो बरं का. आपला आपला कचरा आपल्याकडेच जमा करायचा, जेणेकरून निसर्ग अजून कितीक वर्ष आपल्या सोबत असाच राहील. मंडळी, राजमाची येथे पाऊस कधीपण जोरात होऊ शकतो, त्यामुळे जरा जपूनच प्रवास करावा. गावाच्या मध्यभागी वसलेलं हे गोधनेश्वर मंदिर. येथे जाण्यासाठी स्थानिक लोकांना विचारल्यावर ते देखील तुम्हाला रस्ता सांगतील. इथं आलं की शहराचा सगळा गोंगाट मागे पडतो आणि मन एकदम हलकं होतं. मातीचे रस्ते, जुन्या घरांच्या भिंती आणि आजूबाजूची हिरवळ सगळं एकत्र मिळून जणू काळ थांबल्यासारखं वाटतं. गोधनेश्वर मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे दोन गडांच्या पायथ्याशी वसले आहे. ते म्हणजे श्रीवर्धन किल्ला आणि मनरंजन किल्ला. म्हणूनच इथं आलो की फक्त श्रद्धा नाही, तर इतिहासाचं देखील दर्शन होतं. मंडळी, तुम्ही गाडी खाली तलावापर्यंत नेऊ शकता, परंतु सतत सुरू असणाऱ्या पावसामुळे काही झाडे खाली पडली आहेत, म्हणून इथून आपण थोडं चालत जाणार आहोत.
मंदिरासमोरच एक मोठा तलाव आहे. हा तलाव तत्कालीन मामले दंडाराजपुरी यांनी हा तलाव इसवी सन सतराशे बारा साली बांधला. त्यांच्या नावाचा शिलालेख तलावाच्या भिंतीवर आहे. मंदिराच्या मागून एक झरा निघतो, याच प्रवाहावर मंदिर बांधले गेलेले आहे. पहा, हेच ते गोधनेश्वर मंदिर. इतक्या वर्षांनंतर सुद्धा या मंदिराचा दगडी बांधकाम आजही मजबूत आणि सुंदर दिसतो. मुख्य प्रवेशद्वारावरील नक्षीकाम, कोरीव मूर्ती आणि मोठा घंटा हे पाहूनच मन भक्तिभावाने भरून येतं. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. इथलं प्राचीन शिवलिंग भक्तांच्या विशेष श्रद्धेचं केंद्र आहे. लोकांच्या मते इथं मनापासून मागितलेली प्रार्थना नक्कीच पूर्ण होते. मंदिराच्या गर्भगृहातून मंदिराच्या दर्शनी भागात जोत्यात बसवलेल्या दगडी गोमुखातून हे पाणी बाहेर पडते. गोमुखाखाली बांधलेल्या कुंडात हे पाणी साठून पुढे तलावास जाऊन मिळते. गोधनेश्वर मंदिराचं नेमकं बांधकाम कधी झालं हे ठाम सांगणं कठीण आहे, पण स्थानिक इतिहासकारांच्या मते हे मंदिर किमान काही शतके जुने आहे. पुरातत्व तज्ज्ञ सांगतात की या परिसरात असलेल्या जुन्या शिलालेखांवरून आणि दगडी कामावरून हे मंदिर मध्ययुगीन काळात बांधले असावं. मित्रांनो, हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गप्रेमींनाही खूप आवडणारं ठिकाण आहे. मंदिराच्या आजूबाजूला मोठमोठ्या झाडांची रांग, जुन्या दगडी पायऱ्या, छोट्या छोट्या मंडप हे सगळं मिळून इथे वेगळीच शांती आणतं. दरवर्षी महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव साजरा होतो. भक्तगण दूरदूरहून इथे येतात. भजन, कीर्तन, महाप्रसाद आणि रात्रभर चालणाऱ्या पूजा इथल्या वातावरणाला पवित्र करतात.
हा सोहळा पाहण्यासाठी वर्षातून एकदा तरी इथे यावंच. इथं भेटलेले काही भक्त सांगतात की गोधनेश्वर मंदिरात आलं की त्यांना मनःशांती मिळते. काहीजण तर दर आठवड्याला येथे येतात, कारण त्यांचं म्हणणं आहे की इथं आलं की मन हलकं होतं आणि नवीन ऊर्जा मिळते. मंदिराच्या भिंतींवर आणि खांबांवर केलेलं कोरीव काम बघा, किती बारकाईने आणि मनापासून केलंय. पूर्वीच्या काळातलं हे शिल्पकला, वास्तुकला सगळंच मंत्रमुग्ध करतं. मंडळी, मी जेव्हा इथे आलो तेव्हा खरंच खूप वेगळं काहीतरी जाणवलं. या जागेचं पवित्र वातावरण, जुन्या काळाची आठवण करून देणारी वास्तू आणि मनाला मिळणारी शांतता हे शब्दात सांगणं कठीण आहे. इथून बाहेर जाताना मनात फक्त एकच विचार, परत कधी येणार? तर मित्रांनो, हा होता माझा प्रवास पुण्याहून राजमाची गोधनेश्वर मंदिर. आपण येथून पुढे मनोरंजन किल्ल्यावर जाणार आहोत. जाऊयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी, तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि हर हर महादेव.